नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक लांबली आहे, परंतु विधानसभेमध्ये जागांसाठीची लढाई थांबलेली नाही आणि विधानसभेत आघाडीचा चेहरा कोण, युतीचा चेहरा कोण यासाठीची लढाई ती सुद्धा थांबलेली नाही. त्या आतल्यात लढाया सुरू आहेत. म्हणजे महाआघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांनी मोठा गेम खेळला होता. त्यांनी शरद पवार, नाना पटोले हे सर्व बसलेले आहेत, त्यांच्यासमोर सांगितलं की आधी ठरवा चेहरा, मग पुढे जाऊ आपण. पण ते शरद पवार आहेत, शरद पवार शांत बसून राहिले, पटोले बोलले नाही. तर पटोले समजू शकते, कारण दिल्लीने काही सांगितलं तर पटोले बोलतील. पण आघाडीच्या, महाआघाडीच्या चेहऱ्याचे भूत जे उद्धव ठाकरेंच्या डोक्यात घुसलं आहे ते उतरायला तयार नाही. त्यात शरद पवार वेगवेगळे पत्ते टाकतायत. शरद पवारांनी काल सांगितलं की बाबा आम्हाला मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये इंटरेस्ट नाही. आता शरद पवारांना इंटरेस्ट नाही हे कोणी समजू शकत नाही. शरद पवार कधीतरी खरं बोला, मनातलं बोला. पण शरद पवारांनी मला सांगितलं आता मीडियाला आम्हाला रस नाही मुख्यमंत्री पदामध्ये. मग कोण उरलं महाआघाडीत? दोघं, उद्धव आणि काँग्रेस. काँग्रेस म्हणजे नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, नितीन राऊत. काँग्रेसमध्ये एकसे एक दिग्गज लोक आहेत. म्हणजे शरद पवारांनी उद्धव ठाकरेंची कशी कोंडी केली आहे पहा, काही न बोलता की मला रस नाही एवढंच बोलले, आम्हाला रस नाही, आमच्याकडून कोण नाही, तुम्ही खेळा.
आता उद्धव ठाकरे कुणाकडे आग्रह करणार? कारण तिकडे एकदा दिल्लीला जाऊन आले, 3 दिवस मुक्काम झाले, तिथे फजिती झाली. तर काँग्रेसवाल्यांनी स्पष्ट सांगितलं की ते नंतर पाहू आपण निकालानंतर. तिथेच उद्धव ठाकरेंची कोंडी झाली आहे. उद्धव ठाकरेंचा गेम असा होता की बा आधी आपण आपला चेहरा जाहीर करून घेऊ आणि मग मोकळे झाले. मग जागा थोड्या कमी जास्त झाल्या तरी चेहरा म्हणून आपण खपून जाऊ. तसे 2.5 वर्ष आपण राज्य केलंच आहे, 2.5 वर्ष. पण उद्धव ठाकरेंचे पत्ते पूर्ण उलटे पडतायत. त्यासाठी कारण आहे ते शरद पवारांनी टाकलेला गेम आणि काँग्रेसवाले बोलायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आहे, दिल्लीने इशारा केला की आम्ही बोलू. आता खरी लढाई मुंबईतल्या जागांसाठी आहे. मुंबईमध्ये 36 जागा आहेत, त्यातल्या 25 जागावर उद्धव ठाकरेंनी दावा केला आहे की मुंबईत आमची शक्ती आहे, त्यामुळे आम्हाला 25 जागा पाहिजेत. काँग्रेसचं ठीक आहे, काँग्रेस काय 15 जागा, 14-15 जागा मागते. राष्ट्रवादीवाले शरद पवार 7-8 जागा मागतायत. आज त्या संबंधात महाआघाडीची बैठक झाली अशी माहिती आहे. त्यात उद्धव ठाकरेंनी 25 जागांच्यावर दावा सांगितला की आम्हाला 25 जागा पाहिजेत, 20 ते 25. आता म्हणजे आता काँग्रेसवाले ते कबूल करतात काय करतात ते पाहायचं आपण. पण शरद पवार वेगळा गेम खेळतायत, म्हणजे लो गेम खेळतायत ते, लो प्रोफाईल. ती जागाही जास्त मागत नाहीत, कुठल्या भानगडीतही पडत नाहीत, पण त्यांच्या आतल्या आत त्यांचा गेम सुरू आहे. शरद पवार मुळात शरद पवारांचं राजकारण जे आहे ते म्हणजे बागायतदार, जमीनदार, जे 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 मुखंड आहेत त्यांना पकडून शरद पवार जी मोळी बनवतात म्हणजे शरद पवारांची पार्टी. तुम्ही पाहाल शरद पवारांच्या पक्षामध्ये कोणी असा एकदम गरीब वगैरे, असा अनाथ वगैरे असं कोणी <laughs> दिसणार नाही. सर्व व्यवस्थित वेल टू do लोक असतील बऱ्यापैकी. एखादा दोन चार लोक कमी जास्त असू शकतात, परंतु शरद पवारांना त्यामुळेच पक्ष, कुठला पक्ष असला किंवा नसला तरी, काँग्रेसमध्ये ते नसले तरी त्यांना फरक पडला नाही. कारण काय की त्यांनी गोळा केलेले लोक, ते असे लोक गोळा करतात की ज्यांची समाजामध्ये पकड आहे आणि पैसा आहे. नेमकं आता महाआघाडी या गेममध्ये कशी मार खाते की पुढे जाते, या तिघांचं पटते की बिनसते, बिनसल्यासारखंच आहे. उद्धव ठाकरेंची दादागिरी एकेकाळी उद्धव ठाकरे आणि शरद पवार म्हणजे ही जोडी होती. आता शरद पवार उद्धव सोबत फारसे स्वतःला प्रोजेक्ट करू पाहत नाहीत. म्हणजे उद्या काय होणार याची ही नांदी आहे. आणि शरद पवारांनी जर हात वरती केले तर मग ते सर्व ती महाआघाडीच लंबी झाली असं समजा. हे सर्व जे सुरू झालं आहे महाभारत ते चेहऱ्यावर सुरू झालं आहे की महाआघाडीचा चेहरा कोण. शरद पवारांना आपल्या मुलीला मुख्यमंत्री करायचं आहे, त्यांचं ते स्वप्न आहे. आपण इतक्या लोकांना मुख्यमंत्री बनवलं किमान आता मुलीला तरी जाता जाता मुख्यमंत्री. आणि साहजिक आहे, म्हणजे कोणत्याही राजकीय नेत्याची अपेक्षा असते. 50-55 वर्ष आपण राजकारण केलं, आपल्या मुलीला आपण मुख्यमंत्री बनवू शकलो नाही. आणि सुप्रिया सुळे मुख्यमंत्री झाल्या तर तो इतिहास होईल. कोणत्या महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून सुप्रिया साई ओळखल्या जातील, इतिहास होईल तो.
पण शरद पवार तेही पत्ते आपल्या स्वभावाप्रमाणे अजून ते खेळलेले नाहीत, अजून त्यांनी उघड जाहीर केलेलं नाही सुप्रियाला मला करायचं आहे म्हणून. ते त्यांनी आधीच सांगितलं तर सर्व तयार होतील, कारण सुप्रिया अभ्यासू आहेत, मेहनत म्हणजे ऍक्टिव्ह आहेत, सारं काही आहे. परंतु प्रॉब्लेम तो संभ्रमावस्था. शरद पवारांची स्पेशालिटी म्हणजे संभ्रमावस्था, आणि तीच त्यांना शेवटी अडचणीत आणते. प्रॉब्लेम ठीक आहे तो महाआघाडीचा, पण विषय महायुतीचाही आहे. महायुती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढते. ते सुरुवातीला जाहीर झालं आहे की आम्ही शिंदेच्या नेतृत्वात लढू. तर शिंदेकडे 40-50 आमदार आहेत, अजितदादा त्यांच्याकडे 40-45 आमदार आहेत, भाजपकडे 105 आमदार आहेत. तरी भाजप मुख्यमंत्री पदावर दावा सांगत नाही आहे. म्हणजे हे विचित्र आहे. भाजपने 170 जागावर दावा केला गेला की आम्हाला यावेळेला 170 जागा द्या. 170 नाही पण 150 मिळतील. आता 150 मिळतील म्हणजे सर्वात जास्त जागा भाजपच्याच निवडून येतील. आणि भाजप सध्या लढत आहे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे उद्या तर जास्त जागा लढायला मिळाल्या तर जास्त लोक निवडून येतील. म्हणजे उद्या 100 लोक, 100 आमदार भाजपचे निवडून आले, 100 काय 80-90 निवडून आले तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री. देवेंद्र आता सर्वात जास्त जागा भाजपच लढते म्हणजे आणि त्यांच्याच नेतृत्वात लढते. म्हणजे अमित शहानी जाहीर केला आहे सर्वाधिकार देवेंद्रकडे, जागा वाटप देवेंद्रकडे, उमेदवार ठरवायचे देवेंद्रकडे, सारा मामला जर देवेंद्रकडे आहे तर भाजप मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर का करत नाही? उलट फडणवीसांचा चेहरा म्हणून नाव जाहीर झालं तर भाजपला ॲडव्हान्टेज आहे, ॲडेड ॲडव्हान्टेज, ॲडेड म्हणण्यापेक्षा छुपा ॲडव्हान्टेज आहे. कारण इतर पक्षामध्ये असे लोक आहेत की ज्यांना देवेंद्र मुख्यमंत्री व्हावा राहावा असं वाटतं. 100-105 आमदार 5 वर्ष कुठलंही पद नसताना टिकून राहतात. ही जादू कुठला नेता करू शकतो? ती देवेंद्रने केली आहे. म्हणजे नेतृत्वाचे कुठलेही निकष तुम्ही लावले त्यात देवेंद्र पास होतील. मग प्रॉब्लेम हायकमांडमध्ये आहे का? हायकमांड चेहरा का जाहीर करत नाही? कोणाचाही जाहीर करा, एकनाथ शिंदेचा जाहीर करा. तर प्रॉब्लेम काय झाला आहे, एकनाथ शिंदे जेव्हा बंड करून इकडे आले भाजपसोबत तेव्हा त्यांची अपेक्षा नव्हती की आपलं मुख्यमंत्रीपद मिळेल म्हणून, आणि देवेंद्रलाही वाटत नव्हतं की आपलं मुख्यमंत्री जाईल म्हणून, पण ते झालं. आता प्रॉब्लेम वेगळे निर्माण झाले आहेत. मराठा जरांगे फॅक्टर आला आहे. त्यामुळे ब्राह्मणाला मुख्यमंत्री करायचा का, मुख्यमंत्री चेहरा म्हणून प्रोजेक्ट करायचा का? आपण किती सेक्युलर, धर्म निरपेक्ष, सर्व धर्म समभाव वगैरे म्हणत असलो तरी महाराष्ट्रात 3-3.5% ब्राह्मण आहेत, म्हणजे तसे मायनॉरिटीमध्येच आहेत. त्यामुळे ब्राह्मण चेहरा किती चालेल हाही प्रॉब्लेम आहे. त्यात एक चांगली गोष्ट आहे की देवेंद्रकडे ब्राह्मण म्हणून कोणी पाहत नाही, परंतु अलीकडे सर्वांनी त्यांनाच टार्गेट केलंय. तुम्ही अपोजिशन पहा, एकनाथ शिंदेच्या विरोधात कोणी बोलत नाही, अजितदादाच्या विरोधात कोणी बोलत नाही, उद्धव ठाकरे, शरद पवार, मनोज जरांगे पाटील हे सारे यांचं टार्गेट कोण आहे? देवेंद्र. तर देवेंद्र तर उपमुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्री टार्गेट का नाही कोणाचं? याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या जातीचं समीकरण.
आता त्याला क्रॉस करण्यासाठी हे सर्व लाडक्या बहिणी वगैरे सर्व योजना आल्या आहेत. त्याचा कसा काय परिणाम होतो, परंतु मला भीती वाटते. निवडणूक भले लांबली आहे, परंतु निकाल आला आहे आणि तो निकाल फार धक्कादायक राहणार आहे. तो धक्कादायक निकाल ऐकण्यासाठी आतापासून तयारी करा. तुमचा काय अंदाज आहे? कॉमेंट करा. नमस्कार.